नमस्कार. अक्षय खूपच नाटकं करत असतो. रमाच्या सगळ्या वस्तू त्याने बाहेर आणलेल्या असतात आणि मुद्दामून जाळून टाकलेल्या असतात. त्यामुळे इरावती, शशिकांत आणि पार्वती आजीला खूपच आनंद झालेला असतो. इरावती शशिकांतला बोलते, बघितलंच दादा, आता सगळं संपलं. तुम्ही या मुलाला त्या रमाच्या प्रेमामधून बाहेर काढूच शकत नव्हतात, पण मी मात्र या दोघांना कायमचं वेगळं केलं. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, अगदी बरोबर केलंस तू इरावती, आम्हाला हे जमलंच नव्हतं, पण तू मात्र एक घाव दोन तुकडे केलेसच. खरं सांगायचं तर आता सगळंच संपल्यात जमा आहे. आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला मात्र इरावती खूपच खुश असते. तर इकडे अक्षय सीमाला म्हणत असतो, आई बघ बघ त्यांचे चेहरे बघ, त्यांना असं वाटतंय की मी त्यांच्या डावामध्ये अडकलोय, पण नाही, त्यांचा खेळ मी त्यांच्यावरतीच पलटवणार आहे. रमाच्या वस्तू जाळून किंवा रमाच्या आठवणी माझ्या मनातून काढून माझी रमा माझ्यापासून कधीच दूर जाऊ शकत नाही. माझा माझ्या रमावरचा असलेला विश्वास, माझं माझ्या रमावरचं असलेलं प्रेम यांनी कधी पाहिलेलंच नाही. तो विश्वास कधी ही लोकं तोडू शकत नाहीत, ते प्रेम कधी ही लोकं बाजूला करू शकत नाहीत. आता काय करतायत ना मला बघायचंच आहे. त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय तू माझं ऐकलंस म्हणून बरं झालं. अक्षय, मी तुला जेव्हा सत्य सांगितलं तेव्हा तुझा त्याच्यावरती विश्वास बसला नव्हता, पण आता मात्र तुझा विश्वास बसलाय ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई तू काळजी करू नकोस, माझ्या रमाला जो त्रास दिला गेलाय ना त्याची अशी काही भरपाई करून घेणार आहे ना या इरावतीकडून की ती स्वतःचं जगणंच विसरून जाईल. ती माझ्याकडे मरणाची भीक मागेल तरीसुद्धा मी तिला मरण देणार नाही. तेव्हा मात्र सीमा बोलते, अक्षय मला कळतंय तुझ्या रमाला झालेला त्रास तुला सहन होत नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाहीच होणार. माझ्या रमाने या घरासाठी काय काय केलंय काय काय नाही हे मला कोणालाही सांगायची गरज वाटत नाही. आई तुला तर माहिती आहे ना माझी रमा म्हणजे माझ्यासाठी काय आहे, माझा जीव की प्राण, तिच्याशिवाय मी माझा श्वाससुद्धा घेऊ शकत नाही. हे ऐकून मात्र सीमा बोलते, अक्षय तू जरा शांत हो, तू अजिबात काळजी करू नकोस, तुझी रमा तुझ्याजवळ येईल. पण आता मात्र आपल्याला आधी पलटवार करायचे आहेत. खरं सांगायचं अक्षय, मला तर वाटलं होतं की तुझे बाबा सुधारलेत, पण शशिकांत मुकादमसारखी व्यक्ती कधीच सुधारू शकत नाही. शेवटी कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं, कितीही सरळ करा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, माझा विश्वासच नव्हता गं त्या माणसावरती, पण तुझा विश्वास आई, तुझ्यामुळे मला त्या माणसाला बाबा म्हणावं लागत होतं, पण तरीसुद्धा मी माणसाला त्या कधीच मनापासून बाबा अशी हाक मारलीच नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय जाऊ देत, नको त्या गोष्टीचा विषय वाढवू नकोस, आपल्यासमोर काय आहे त्या गोष्टी आधी बघ.
इकडे मात्र अक्षयने रमाला फोन केलेला असतो. त्यावेळेला साई अक्षयचा फोन उचलतो. त्यावेळेला लगेच अक्षय साईला म्हणतो, साई रमा कशी आहे, रमा बरी आहे ना? त्यावेळेला लगेच साई बोलतो, हो रमा बरी आहे, तिला आत्ताच औषधे दिलेत आणि ती शांत झोपली आहे, म्हणून मी तिचा फोन उचलला, उगाच गैरसमज करून घेऊ नकोस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कसला गैरसमज? मी कसलाच गैरसमज वगैरे करून घेत नाही आणि खरं सांगायचं तर गैरसमज करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. साई खरं तर तू आहेस म्हणून मला रमाची काळजी नाही. साई खरं सांगायचं तर तू रमाची अगदी व्यवस्थित काळजी घेतोस. तेव्हा लगेच साई बोलतो, खरं सांगू का, मी खरंच तुझ्याजवळ बोलतो, माझं रमावरती मनापासून प्रेम आहे, पण मला तुमच्या प्रेमामध्ये पडायचं नाही, मला तुमच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची नाही अक्षय. प्रेम काही कोणावरतीही करू शकतो आणि तुझी बायको तर आहेच प्रेम करण्यासारखी. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, साई खरं सांगू, तू माझ्याजवळ हे ॲक्सेप्ट केलंस याचाच मला आनंद आहे. खरं सांगायचं तर तुझं रमावरती प्रेम असूनसुद्धा तू आम्हाला दोघांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करतोस हे बघून मला खरंच खूप आनंद झाला. नाहीतर दुसरा कोणी असतं तर त्यांनी आम्हाला बाजूला करण्याचे प्रयत्न केले असते. तेव्हा लगेच साई बोलतो, खरं सांगू का अक्षय, प्रेमात त्यागसुद्धा असतो. आपला समोरचा व्यक्ती जर का खुश असेल त्या दुसऱ्या व्यक्तीसोबत तर आपल्याला प्रेमात त्यागसुद्धा करता आला पाहिजे. हे ऐकून अक्षय बोलतो, खरंच साई तुझे विचार किती किती मोलाचे आहेत. खरं सांगायचं तर तुझ्यासारखे विचार मलासुद्धा करता आले पाहिजेत. तेव्हा लगेच साई बोलतो, त्याची गरजच नाही अक्षय, जर का तुझे विचार चांगलेच नसते तर रमा तुझ्या प्रेमात कधीच पडली नसती. रमा तुझ्यावरती जीव ओवाळून प्रेम करते म्हटल्यावरती तू तर व्यक्ती म्हणून खूपच चांगला आहेस. हे ऐकून अक्षयला खूपच बरं वाटतं. त्यावेळेला अक्षय बोलतो, माझ्या रमाची काळजी घे. तेव्हा लगेच साई बोलतो, तू काळजी करू नकोस, तुझी रमा माझ्या घरामध्ये अगदी सुखरूप आहे आणि तिची काळजी मी अगदी व्यवस्थित घेतोय, तुला काळजी करायची गरज नाही. हे ऐकून साईला अक्षयला खूपच आनंद होतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला, सीमा अक्षयला म्हणते, अक्षय आपल्याला आता पलटवार करायला पाहिजेत. जोपर्यंत आपण पलटवार करत नाही तोपर्यंत त्यांना त्यांची लायकी कळणार नाही. त्यावेळेला अक्षय बोलतो, नाही आज पलटवार करायची गरजच नाही, कारण रमाच्या वस्तू जाळून आपण त्यांच्या मनात एक स्थान निर्माण केलं आहे. आई तुला कळतंय का, आता त्यांना असंच वाटतंय की रमा माझ्या आयुष्यातून मी कायमची निघून गेली आहे, आता माझं रमावरती अजिबात प्रेम नाही.
खरं तर तिला याच विचारात राहू दे आणि तेव्हाच तिच्यावरती घाव करायचा. आई, शशिकांत मुकादमला मागच्या वेळी जेलमध्ये जाण्यापासून रमाने वाचवलं होतं. थोडक्यात त्यांची शिक्षा कमी केली होती, पण आता मात्र नाही आई. आता मात्र मी त्या माणसाला त्याची लायकी दाखवणार. नाही ना त्याला जेलमध्ये पाठवलं तर नावाचा अक्षय मुकादम नाही मी. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय तुला काय करायचं आहे ते कर, मी तुला कधीच अडवणार नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव बाळा, नको त्या गोष्टी वाढवू नकोस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी कोणत्याच गोष्टी वाढवत नाही आणि खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसण्यातला नाही म्हणजे नाही आणि मला शांत बसायचंसुद्धा नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. तर इकडे इरावती मात्र खूपच खुश असते. इरावतीने माहीला फोन केलेला असतो आणि ती म्हणत असते, माही आता तुझी या घरात येण्याची वाट मोकळी आहे. माही तू अजिबात काळजी करू नकोस, तू आता या घरात येणार म्हणजे येणारच. त्यावेळेला लगेच माही बोलते, खरं सांगू का इरावती आत्या, हे सर्व तुमच्यामुळे शक्य झालं. मला खरंच खूप आनंद होतोय, मी सांगू शकत नाही. इरावती आत्या, आता मी खरंच खूप खुश आहे. तेव्हा मात्र इरावती बोलते, खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. त्यावेळेला इरावतीला खूपच आनंद झालेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त. आता तुला लवकरात लवकर मी या घरात आणणार म्हणजे आणणारच, तू काळजीच करू नकोस. त्यावेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी आता आपल्या बाजूने व्हायला पाहिजे, त्याशिवाय आपण शांत बसून चालणार नाही. आता तर मी शांत बसणारच नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र माही खूपच खुश असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय आणि सीमाचा प्लॅन यशस्वी होईल का आणि खरोखर इरावतीला चांगलाच धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.